श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सर्वांचं माझ्या Daiyvee Krupa या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत आहे. जगात प्रत्येकाला आपल्या जीवनात सुख, समाधान आणि शांती हवी असते, पण ही खरी संपत्ती केवळ बाह्य साधनांनी मिळत नाही. त्यासाठी आपल्याला मार्गदर्शकाची, प्रकाशस्तंभासारख्या सद्गुरूंची गरज असते. सद्गुरूंचे महत्त्व फक्त उपदेशापुरते मर्यादित नसते, तर ते आपल्या जीवनातील अंधकार दूर करून आत्मज्ञानाचा दीप प्रज्वलित करतात. मात्र या प्रवासात सर्वात आवश्यक गोष्ट म्हणजे सद्गुरूंवरचा दृढ विश्वास. आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, जी सद्गुरूंवर दृढ विश्वास कसा ठेवावा हे आपल्याला सांगते. ही गोष्ट केशव नावाच्या एका भक्ताची आहे. केशव एक साधा शेतकरी होता. त्याचे आयुष्य मेहनतीत आणि कष्टात गेले होते, पण मनात नेहमी एकच प्रश्न घोळत असे, जीवनाचा खरा उद्देश काय? गावात एकदा मोठा संत समागम आयोजित झाला. त्यावेळी केशवची भेट त्याच्या भावी सद्गुरूंशी झाली. त्यांच्या डोळ्यातील करुणा, वाणीतील माधुर्य आणि अंगी असलेली अद्भुत शांतता पाहून केशवच्या मनाला खात्री पटली, हीच मला दिशा दाखवणारी व्यक्ती आहे. त्याने नम्रपणे सद्गुरूंच्या चरणी वंदन केले आणि मार्गदर्शनाची याचना केली. सद्गुरूंनी फक्त एवढेच म्हटले, विश्वास ठेव आणि साधना सुरू कर. ही वाक्ये साधी वाटली, पण त्यात प्रचंड गूढता होती. केशवने त्यानुसार रोज सकाळी आणि संध्याकाळी मंत्रजप सुरू केला. काही महिन्यातच त्याला जाणवले की मन स्थिर होत आहे, राग लोभ कमी होत आहे आणि जीवनात नवी ऊर्जा येत आहे. एक दिवस गावात मोठा दुष्काळ पडला. पिके वाळली, जनावरांना चारा मिळेना आणि लोक हतबल झाले. केशवच्या घरातही अन्नधान्य संपले. काही गावकरी म्हणाले, तुझ्या सद्गुरूंच्या भक्तीचा काय उपयोग झाला? एवढी भक्ती करूनही ही अवस्था झाली. पण केशवचा विश्वास डगमगला नाही. तो मनाशी म्हणाला, गुरूंचे कार्य फक्त भौतिक संकटे दूर करणे नाही, तर आपल्याला अंतर्मुख करणे आहे. जर त्यांनी हे संकट दिले आहे, तर यातही काहीतरी शिकवण आहे.
एके दिवशी तो सद्गुरूंच्या आश्रमात पोहोचला. तिथेही अनेक भक्त होते, जे वेगवेगळ्या समस्या घेऊन आले होते. केशवने नम्रपणे सद्गुरूंना विचारले, गुरुदेव, ही परीक्षा का? सद्गुरू हसले आणि म्हणाले, बाळा, बीज जमिनीत टाकलं की ते अंधारात आणि मातीखाली राहतं. पाणी व ऊन सहन करतं, मगच ते अंकुरतं. तसंच तुझा विश्वास अडचणीत तपासला जातो आणि जो माणूस त्या अडचणीत आपला विश्वास टिकवून ठेवतो, तोच खऱ्या फळाला पोहोचतो. गुरूंच्या शब्दांनी केशवचे मन प्रसन्न झाले. तो घरी परतला आणि नव्या उमेदीने कामाला लागला. काही दिवसांनी पाऊस आला, पिके उगवली आणि गावात पुन्हा आनंदाचे वातावरण निर्माण झाले. गावकऱ्यांनी त्याला विचारले, तू कसा इतका शांत राहिलास? तेव्हा केशव म्हणाला, कारण मी माझ्या सद्गुरूंवरचा विश्वास कधीच ढळू दिला नाही. जशी आई आपल्या मुलाची संकटातही साथ देते, तसंच सद्गुरू आपल्याला आध्यात्मिक संकटातून वाचवतात. त्यांच्यावरचा दृढ विश्वास हेच माझं बळ आहे. काळ पुढे सरकत गेला. केशवच्या आयुष्यात लहान मोठी संकटे आली, पण त्याने कधीही हार मानली नाही. जेव्हा मन विचलित होत असे, तेव्हा तो गुरूंनी दिलेला मंत्र आणि त्यांची शिकवण आठवत असे. विश्वास ठेव, साधना कर आणि बाकी सर्व माझ्यावर सोड. हळूहळू त्याचे जीवन इतके शांत आणि आनंदी झाले की इतर लोकही त्याच्याकडे प्रेरणेने पाहू लागले. तर केशवची गोष्ट आपल्याला सांगते की सद्गुरूंवर दृढ विश्वास ठेवणे म्हणजे फक्त त्यांच्या शब्दांवर श्रद्धा ठेवणे नव्हे, तर त्यांच्या मार्गदर्शनानुसार अडचणींमध्येही धैर्याने चालणे. हा विश्वास संकटात आपल्याला मानसिक बळ देतो, अहंकार कमी करतो आणि अंतर्मनातील दिवा कायम प्रज्वलित ठेवतो. सद्गुरूंची कृपा ही समुद्रासारखी आहे, अमर्याद, खोल आणि जीवनदायी. पण त्या समुद्रातून पाणी घेण्यासाठी आपल्याकडे पात्र हवे आणि ते पात्र म्हणजे दृढ विश्वास. विश्वास असेल तरच आपण त्या कृपेचा लाभ घेऊ शकतो, अन्यथा संशयाचे ढग आपल्या आध्यात्मिक आकाशाला कायम अंधकारमय ठेवतात.
म्हणून जीवनात कितीही संकटे आली तरीही, परिस्थिती आपल्या विरोधात गेली तरीही, लोक टीका करत असले तरीही सद्गुरूंवरचा विश्वास कधीही ढळू देऊ नका. कारण खरा गुरुभक्त तोच आहे जो अंधारातही गुरूंनी दाखवलेला प्रकाशाचा मार्ग सोडत नाही. श्री गुरुदेव दत्त. जय सच्चिदानंद.